राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्तानं के के एम महाविद्यालयाच्या या सांस्कृतिक सभागृहामध्ये संपन्न होत असलेल्या या राष्ट्रीय विज्ञान दिन कार्यक्रमामध्ये आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भास्कर मुंडे सर, तसेच या व्यासपीठावर स्थानापन्न झालेल्या सावंत मॅडम, प्राध्यापक बोर्डे सर, बाबूत सर, शालिकवार सर आणि गिराशे सर, तसेच सर्व विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्तानं आपण आज पाहतो आहोत की ज्ञानाचा इतका प्रचंड स्फोट झालेला आहे की आजचं ज्ञान हे उद्याचं अज्ञान ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा काळामध्ये आणि अशा विश्वामध्ये आपण जगत आहोत. ज्ञान आहे, विज्ञान आहे आणि तंत्रज्ञान आहे. जे तंत्रज्ञान आपल्याला बघायला भेटतं, जे आपण ज्याचं स्वरूप बघू शकतो ते तंत्रज्ञान आहे आणि या तंत्रज्ञानाचा जो पाया आहे तो विज्ञान आहे. एकदा आपल्याला सर्वांना प्रश्न असा पडतो की विज्ञान मोठं आहे की तंत्रज्ञान मोठं आहे, विज्ञान मोठं आहे की तंत्रज्ञान मोठं आहे. असंच एकदा विज्ञानाचं आणि तंत्रज्ञानाचं दोघांचं कडाक्याचं भांडण झालं. विज्ञान म्हणालं मी श्रेष्ठ आहे, तंत्रज्ञान म्हणालं मी श्रेष्ठ आहे. विज्ञान म्हणालं मी मोठा आहे, तंत्रज्ञान म्हणालं मी मोठा आहे. दोघं एकमेकाचं ऐकायला तयार होईना आणि भांडण काही मिटेना. शेवटी दोघं मिळून एका शास्त्रज्ञाकडे गेले आणि शास्त्रज्ञाला विचारलं की सांग, तुम्ही सांगा कोण मोठे आहे, विज्ञान मोठे की तंत्रज्ञान मोठे? दोघांचंही शास्त्रज्ञान ऐकून घेतलं आणि शेवटी सांगितलं की ज्याचे हात आकाशाला पोहोचतात, ज्याचे हात आकाशाला गवसणी घालतात, पण त्याचे पाय मात्र जमिनीवर राहतात, तो श्रेष्ठ असतो. असं ऐकताच तंत्रज्ञानानं आकाशाला गवसणी घालायला सुरुवात केली, त्याचे हात आकाशाला पोहोचले, पण काही केल्या मात्र त्याचे पाय जमिनीवर राहिले. याच्या उलट विज्ञानाचं होतं, विज्ञानाचे पाय हे जमिनीवर घट्ट पाय रोवून उभे होते, परंतु त्याचे हात मात्र आकाशाला पोहोचत नव्हते. दोघेही परेशान झाले, दोघेही वैतागले. तंत्रज्ञानाचे हात आकाशाला पोहोचतायत, पाय मात्र जमिनीवर राहिना. विज्ञानाचे पाय जमिनीवर होते, पण हात मात्र आकाशाला पोहोचेना. दोघेही कंटाळले आणि शेवटी दोघांनी मिळून एक युक्ती लढवली. विज्ञानाच्या खांद्यावर तंत्रज्ञान उभं राहिलं, तंत्रज्ञानाचे हात आकाशाला पोहोचले आणि विज्ञान मात्र पाय जमिनीवर घट्ट होऊन उभं होतं. हे श्रेष्ठत्वाचं आणि मोठेपणाचं भांडण क्षणार्धात मिटलं. त्यामुळे विज्ञान हे महत्वाचं आहे आणि तंत्रज्ञानही महत्वाचं आहे, परंतु तंत्रज्ञान हे नेहमीच विज्ञानाच्या खांद्यावर उभं असतं, हे मात्र आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण ज्यावेळेस विज्ञानाचा विचार करतो त्यावेळेस मला मूलभूत असा सिद्धांत महत्वाचा वाटतो आणि तो म्हणजे कॉज अँड इफेक्ट थिअरी, कारण आणि परिणाम सिद्धांत. जी जी गोष्ट किंवा जी जी घटना आपल्या सभोवती घडते, आपल्या अवतीभोवती घडते, त्या घटनेमागं निश्चित असं कारण असतंच. अगदी त्याच पद्धतीनं ती घटना घडल्यानंतर त्याचा निश्चित असा परिणाम देखील असतो. म्हणून घटना जी घडते तिला कारण असतं आणि परिणाम देखील असतो.
आयझॅक न्यूटन सफरचंदाच्या झाडाखाली ज्यावेळेस बसलेला होता आणि सफरचंदाचं फळ म्हणजे सफरचंद त्या झाडावरून खाली पडलं आणि त्याला प्रश्न असा पडला की ते खालीच का पडलं. याच्या अगोदर आयझॅक न्यूटनच्या अगोदर अनेक वेळेस, हजारो वेळेस, शेकडो वेळेस, लाखो वेळेस ते सफरचंदाचं फळ त्या ठिकाणी पडलेलं होतं, परंतु जगामधल्या कोणत्याही माणसाला ते खालीच का पडलं असा प्रश्न पडला नाही. त्या घटनेमागचं कारण शोधण्याचा प्रयत्न कोणी केला नाही, परंतु आयझॅक न्यूटननं मात्र तो केला आणि गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत हा जगाच्या समोर आला. जेम्स वॅट चहा करत होता आणि चहा करत असताना पातेल्यावर एक प्लेट ठेवलेली होती. ती प्लेट सारखी त्या वाफेमुळे उडत होती आणि जेम्स वॅटला प्रश्न पडला, त्याच्या मनामध्ये विचार आला की वाफेमध्ये निश्चितपणे ऊर्जा असली पाहिजे, वाफेमध्ये शक्ती असली पाहिजे आणि नंतर वाफेवर चालणाऱ्या रेल्वे इंजिनचा शोध लागला. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमागे कारण असतं आणि त्याचे परिणाम असतात. अगदी त्याच पद्धतीने विज्ञानाचा एक मूलभूत सिद्धांत मला जो वाटतो तो म्हणजे निरीक्षण करणं, सूक्ष्म निरीक्षण आणि अचूक निरीक्षण करणं. उत्क्रांतीच्या काळामध्ये किंवा प्राचीन काळामध्ये चाकाचा शोध लागला, शेतीचा शोध लागला, हा निरीक्षणामधूनच लागला. आता अनेकांना असं वाटतं की हा काय क्षुल्लक शोध आहे, परंतु आता जरी आपल्याला तो क्षुल्लक वाटत असला तरी तो त्या काळामध्ये अतिशय क्रांतिकारक आणि दूरगामी परिणाम घडवणार होता. कारण आज आपण पाहतो की आपलं बहुतांश आयुष्य जे असतं ते शेतीवर अवलंबून आहे आणि चाकामुळे अनेक वाहनं जी निर्माण झाली त्याचा मूळ जे कारण होतं ते चाकाच्या शोधामध्ये होतं. त्यामुळे निरीक्षण देखील अतिशय महत्वाचं आहे. चार्ल्स डार्विन बिगल नावाच्या जहाजावर जगाचा प्रवास करण्यासाठी निघाला आणि या प्रवासाच्या दरम्यान त्यानं सूक्ष्म निरीक्षण केलं, प्राणी जगताचं अचूक निरीक्षण केलं, त्याच्या अचूक नोंदी ठेवल्या आणि त्याच्या लक्षात आलं की एका प्राण्यापासून दुसरा प्राणी उत्क्रांत झालेला आहे. बिगल नावाच्या जहाजावर प्रवास करत डार्विननं उत्क्रांतीचं बिगुल वाजवलं आणि उत्क्रांतीवादाचा जन्म या आपल्या समोर झाला. थोडस साहित्यिक अंगाने मी सांगतो की निरीक्षण कसं असतं किंवा निरीक्षण कसं असावं. बहिणाबाई चौधरी यांची एक कविता आहे मनाविषयी. ही मनाविषयी जी कविता आहे, या मनाविषयीच्या कवितेमध्ये बहिणाबाई चौधरी मनाचं जे निरीक्षण करतात ते अतिशय सूक्ष्म, अचूक आणि अतिशय स्पष्ट स्वरूपाचं आहे. त्या मनाचं निरीक्षण करताना किंवा त्याचं विश्लेषण करताना, वर्णन करताना म्हणतात की मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर, मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेलं गेलं आभाळात, गेलं गेलं आभाळात. मन लहरी लहरी त्याले हाती धरी कोण, मन लहरी लहरी त्याले हाती धरी कोण, उंडारलं उंडारलं जसं वारावा वदान, मन जहीर जहीर याचं न्यार तंत्र, मन जहीर जहीर याचं न्यार तंत्र, अरे साप इचू बरा त्याले उतारे मंतर, अरे साप इचू बरा त्याले उतारे मंतर. तेव्हा असंच देवा असं कसं म्हणणं, असं कसं रे घडलं, देवा असं कसं म्हणणं, असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुले असं सपान पडलं, कुठे जागेपणी तुले असं सपान पडलं. बहिणाबाई चौधरींनी मनाचं जे हे वर्णन केलेलं आहे अतिशय सूक्ष्म आणि अचूक असं निरीक्षण केलेलं आहे. थोडंसं साहित्यिक अंगाने जात असलं तरीही विज्ञानाच्या संदर्भामध्ये देखील सूक्ष्म आणि अचूक निरीक्षण करणे हे अतिशय महत्वाचं असतं. विज्ञानाचे विद्यार्थी इथं बसलेले आहेत, विज्ञानाचे तज्ञ लोक देखील इथं बसलेले आहेत, प्राध्यापक बसलेले आहेत. परंतु विज्ञानाचा विद्यार्थी आहे किंवा विज्ञानाचा तज्ञ आहे आणि विज्ञानाचा अभ्यासक आहे म्हणजे त्याच्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोन असतोच असं अजिबात नाही. तसं जर असतं तर इंडियन सायन्स काँग्रेस भरलेली असताना तिथे सर्व मोठमोठे तज्ञ, तथाकथित शास्त्रज्ञ उपस्थित असताना एक व्यक्ती असं म्हणतो की फलाण्या फलाण्या देवाची प्लास्टिक सर्जरी प्राचीन काळामध्ये झालेली होती. त्याबद्दल कोणीही आक्षेप घेत नाही, कोणी प्रश्न विचारत नाही. समजू शकतो की एखाद्या हुकुमशहाची दहशत असू शकते, परंतु आपल्या श्रद्धा आणि आपली संस्कृती, आपल्या धर्माच्या नावावर काही खपवणं हा जो प्रकार आहे तो अतिशय चुकीचा आहे. की प्राचीन काळामध्ये विमान होती, पुष्पक विमान होती असं काही म्हटलं जातं, परंतु त्या गोष्टीला वैज्ञानिक आधार असला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण भूमिका मांडली पाहिजे. परंतु आपली संस्कृती जतन झाली पाहिजे, आपला धर्म जगला पाहिजे आणि पर्यायानं काही लोकांची पोटं जगली पाहिजे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आणि विज्ञानाचा संदर्भ हा धर्माशी लावणं थोडंसं गैर आणि चुकीचं वाटतं. जिथं योग्य असेल तिथं तो लावला गेला पाहिजे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये थोडासा फरक असतो. शाळेमध्ये आम्ही ज्यावेळेस मी ज्यावेळेस होतो त्यावेळेस शाळेमध्ये जादूगार यायचा आणि तो जादू दाखवायचा, परंतु ही जादू दाखवल्यानंतर आपल्याला असं वाटायचं की याला जादू येते खरंच, परंतु तो खुलासा करायचा की जादू वगैरे काही नाही, ही हातचलाकी आहे, हे वैज्ञानिक प्रयोग, याला काहीतरी निश्चित असा आधार आहे किंवा त्याचे काही टेक्निक्स आहेत, आणि तो खुलासा करायचा आणि आपण त्याला जादूगार म्हणायचो. या देशामध्ये अनेक साधू असे आहेत की ते असे हातचलाकी करतात, अंगठी काढून देतात हवेमधून, पाण्याचं पेट्रोल करतात आणि अशा लोकांना इथले वैज्ञानिक लोक मानतात. परंतु हे लोक मात्र खुलासा करत नाहीत आम्ही हातचलाकी करतो, ते हातचलाकीच करत असतात, परंतु त्याचा खुलासा ते करत नाही. आपण त्यांना साधू, संत, देव वगैरे मानतो आणि जे खुलासा करतात त्यांना जादूगार मानतो. म्हणजे प्रामाणिकपणे जे सांगतात त्यांना आपण त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांच्याबद्दल कौतुक न करता जे प्रामाणिकपणे सांगत नाहीत त्यांचा मात्र उदो उदो करत असतो. म्हणून श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये पुसटशी रेषा असते. ज्यावेळेस श्रद्धेचा अतिरेक होतो त्यावेळेस श्रद्धेचं रूपांतर कधी अंधश्रद्धेमध्ये होईल याचा काही नियम नसतो. याला उपाय म्हणजे आपण जर श्रद्धेला भावपूर्ण श्रद्धांजली दिली तर क्षणार्धामध्ये श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांचा प्रश्न नष्ट होऊ शकतो. आज या विज्ञान दिनाच्या निमित्तानं मला असं सांगावं वाटतं, एक कविता आहे की फिटे अंधाराचे जाळे जाळे, फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश. मी असं म्हणतो की फिटावं अज्ञानाचं जाळं, फिटावं अंधश्रद्धेचं जाळं, व्हावं मोकळं आकाश, आणि धोऱ्या दरी खोऱ्यातून व्हावा विज्ञानाचा प्रकाश प्रकाश, विज्ञानाचा प्रकाश प्रकाश.
आज या राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्तानं तुम्ही सर्वांनी या ठिकाणी माझे दोन शब्द ऐकून घेतले, या संयोजन समितीने मला संधी दिली आणि तुमच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, कमीत कमी तुम्ही अतिशय तटस्थ पद्धतीने घडणाऱ्या घटनेकडे पाहावं अशी अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.